नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहेत आपण सर्व? एखाद्याची सवय होणं आणि एखाद्या व्यक्ती सवयीचं होऊन जाणं दोन्ही वाक्य एकसारखीच आहे. तर या जाणून घेऊया या दोघांमध्ये काय अंतर आहे. एखाद्याची सवय होणं आणि एखाद्या व्यक्ती सवयीचा होऊन जाणं दिसायला दोन्ही वाक्य एकसारखी आहेत बरं का, पण त्यातील सुप्त अर्थ मात्र वेगवेगळे आहेत. पहिल्या वाक्यात त्या व्यक्तीशिवाय जाणवणारी हुरहुर आहे आणि दुसऱ्या वाक्यात तिच्या असण्याचं सातत्य. म्हणजे एखाद्याची सवय होणं तेव्हा कसं होतं, त्या व्यक्तीशिवाय जाणवणारी हुरहुर ही त्या व्यक्तीविषयीची सवय आहे. आणि एकट्या एखाद्या व्यक्तीची सवयीचं होऊन जाणं म्हणजे श्वासाचा भाग होणं होणं हे त्याचा एक सातत्याचा भाव आहे. सातत्य असल्या कारणाने कधी एकटेपण नाही वाटत, उणीवाची जाणीव नाही होत. कुणाच्या तरी आठवणात आहोत ती सदा चालत राहते आणि ती सदा सुखवणारी असते. पण कधी कधी दुःखाचा घेरा रंग भरणारी सुद्धा असते बरं का ती आठवण. निसर्गाने निर्माण केलेली ही भावभावनांची उधळ आयुष्यात कधी कुठला रंग भरेल ना काही सांगता नाही येत. पण एक मात्र खरं आहे बरं का, एकाच भावण्याच्या वेगवेगळ्या छटा कधी हलक्या तर कधी गहिऱ्या असं पूर्ण स्पर्शातून ते मनाला घेऊन जातं. त्या जीवनाच्या सायकलमध्ये त्याचा अनुभव आपल्याला चांगला होतो. मनामध्ये हे वाचन अखंड सुरू राहतं आठवणींचं. जे दुसरं मी तुम्हाला सांगितलं वाक्य त्याबद्दल मी तुम्हाला सांगतोय. तर त्या व्यक्तीबद्दल ते वाचन चालू राहतं, चालूच राहतं का ते नातंच तसं असतं. म्हणतात ना, प्रत्येक नाते का भौतिक आधाराने नाही निर्माण होत, मनाने ही गाठे बांधली जातात आणि हे नाते जन्माजन्माचे असतात. फक्त नात्यांमध्ये काय म्हणजे समोरच्या व्यक्तीचे मन जपता आले पाहिजे, नाते आपोआप जपले जातात, दूरपर्यंत जपले जातात. असंच एक सत्य आहे. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया परत थोडेसे मनातले घेऊन परत. तोपर्यंत निरोप घेतो. जय हिंद.